व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही ते आमचे एक जवळचे सहकारी आहेत आमचे मित्र आहेत आपण पाहिलं असेल की त्यांना शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर जे मोजक्या लोकांनी भाषण केलं त्यात भास्करराव जाधव सुद्धा होते आणि त्यांना जे म्हणायचे सात ते सातत्यानं ठामपणे ते आपल्या भूमिका पक्षामध्ये मांडत असतात यापुढे मांडतील ठीक आहे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील पक्षप्रमुख त्याची दखल घेते की आमचे नेते संजयराव राऊत सकाळी काहीतरी मुलाखतीमध्ये असे म्हणाले असं तुम्ही म्हणता की भास्करराव काही नाराज नाहीत मी त्यांच्याशी बोलेन आम्ही त्यांना भाषण करायला परवा पण दिलं होतं खरं तर ते माझे सिनियर नेते आहेत माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे आणि सर्वसाधारणपणे आपल्या एखाद्या नेत्यानं जर एखादं स्टेटमेंट केलं तर त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यायची नसते परंतु अशा पद्धतीनं ते वरच्यावर मला सावरण्याची भाषा करतात मला असं वाटतं की मला एका गोष्टीचं भान आहे की मला भाषण करायला दे, पक्ष देतो की नाही देतो हे मला चांगलं कळतं माझं भाषण होतं माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातला जातो आहे त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान म मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो दिवाकर रावते असतात तरीसुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो वेगवेगळे नेते असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरीसुद्धा पक्ष मला तीन नंबरला भाषण करायला देतो त्यामुळे भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे मी भाषण करणारा कोणतरी मोठा लावून गेलो आहे हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही केवढाच मला खुलासा करायचा आहे मी भाषण करला उभा राहतो तेव्हा काही ठरवून करत नाही उभा राहिल्यानंतर जे सुचतं ते बोलतो त्यामुळं मला भाषण करला दिलं नाही असा जो एक संदेश बाहेर जातोय त्याचा खुलासा व्हावा म्हणून मी सांगतोय की आदित्यजींपासून सगळे व्यासपीठावर असताना सुभाषराव देसाई दिवाकर रावतेंसारखे सिनियर नेते असताना मला पक्ष व्या भाषण करायला देतो त्यामुळे मी भाषणाबद्दल ही माझी नाराजी नाहीच विषय पण नाही नाराजीचा त्यामुळं त्याच्याशी तो लिंकअप करू नये एवढं मी फक्त सांगू साहेब पक्षी अडचणीत असताना तुम्ही बरेच वेळा पक्षासाठी खूप केलं आहे किंवा कोकणातला जो पक्षातला पक्ष आहे तो जिवंत ठेवलेला आहे पण तुमच्या मनाप्रमाणे तिथे तुमची गळचे होते का की पाहिजे तसं काम करून मिळत नाही का काम करायला असं आहे की माझ्यात मध्ये दोष आहे मला काम करायला संधी कमी मिळते आता कारण माझ्यामध्ये दोष आहे मी जीव हुजूर जीव हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही मी होईला होईल कधी म्हणत नाही चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो हो त्यामुळे त्याची किंमत मला मोजावी लागते पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही मी जे, जे करतो ते पक्षाच्या हिताकरता जर करत असेल तर त्याची किंमत मला मोजावी लागली तर दुःख वाटायचं कारण नाही पक्षाकरता करायचं